बाळासाहेब ठाकरे नावाचा वाघ गेला त्याच दिवशी तुमची Shivsena संपली असं समजा. आता लबाड लांडग्यांचं राज्य आले. ही चिऊ काऊची सेना मराठी माणसाला न्याय देऊ शकत नाही हे लक्षात घ्या आणि आपल्या कामाला लागा. नमस्कार मित्रांनो, गेल्या आठवड्यात Ramdas Kadam, माजी मंत्री Shivsena नेते Ramdas Kadam, ज्यांना शिवसैनिक आणि त्यांचे निकटवर्तीय रामदासभाई या नावाने ओळखतात, त्या रामदासभाईंनी एक पत्रकार परिषद घेतली. Anil Parab या शिवसेनेतल्या नव्या बिरबलावर चांगले खरमरीत ताशेरे ओढले. त्यामुळे झालं काय तर आमच्या पत्रकार बांधवांना चांगलं महिनाभर पुरेल असं खाद्य मिळालं. जो तो उठतोय आणि तेव्हाची Shivsena, आत्ताची Shivsena, Shivsena संपली, कोणी संपवली, कोण संपवतंय, एक ना अनेक अशा आशयाचे लेख खरडतोय, व्हिडिओज करतोय. खरं तर Shivsena या विषयावर जर कोणी अधिकारवाणीने बोलू शकतं तर त्यात अग्रक्रमाने मला भाऊ तोरसेकरांचं नाव घ्यावं लागेल. कारण भाऊ हे काही काळ मार्मिकचे कार्यकारी संपादक होते. त्यांना आदरणीय बाळासाहेबांचा सहवास लाभलेला आहे. बाळासाहेबांच्या मनात काय चाललंय किंवा त्यांना काय अभिप्रेत आहे हे भाऊंसारख्या अष्टपैलू पत्रकाराच्या चटकन लक्षात यायचं. बाळासाहेबांनाही तसेच तेज तर्रार सहकारी अपेक्षित असायचे. माझा भाऊंशी तसा थेट परिचय नाही. एवढ्या वर्षात मोजून दोनदा आमची भेट झाली. एकदा ते दैनिक मुंबई मित्रच्या कार्यालयात आले होते, तेव्हा मी त्या वृत्तपत्राचा कार्यकारी संपादक म्हणून काम करत होतो. तेव्हा थोडीशी चर्चा झाली होती, पण ते थेट आमच्या मालकांशी बोलत होते. मी एक कार्यकारी संपादक म्हणून फक्त बाजूला बसलो होतो. दुसऱ्यांदा पत्रकार हेमंत जोशींच्या माहीमच्या कार्यालयात आमची भेट झाली होती. हेमंत जोशींना भाऊंचा फोटो हवा होता आणि भाऊंचे फोटोज तेव्हा उपलब्ध नव्हते, अगदी गुगलवर देखील. तेव्हा मी भाऊंचा एक फोटो माझ्या मोबाईलने काढला होता, मला आठवते. हा सगळा कालखंड तेव्हाच आहे ज्यावेळेस भाऊंचं प्रतिपक्ष सुरू झालेलं नव्हतं बहुतेक. किंबहुना यूट्यूबवर राजकीय विश्लेषण हा कन्सेप्टही भाऊंच्या मनात नसावा. हेमंत जोशींचा मुलगा विक्रांत, जो आजकाल त्याच्या आणि आबा माळकरांच्या चॅनलवरून दमदार विश्लेषण करत असतो, तो त्यावेळेस एका न्यूज चॅनलशी जुळवाजुळव करत होता. तेव्हाची ही गोष्ट आहे. भाऊंशी माझ्या या अशा दोन ओझरत्या भेटी, पण भाऊंबद्दल त्यांच्या समकालीन पत्रकारांकडून किंवा त्यांच्यासोबत काम केलेल्या आप्पा वढावकरांसारख्या संगीतकाराकडून, व्यंगचित्रकार संजय मिस्त्रींसारख्या काही मंडळींकडून मला बरेचसे किस्से कहाण्या ऐकायला मिळत असतात. भाऊंची पत्रकारिता जेव्हा बहरात असेल त्या काळात म्हणजे चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर साली तर मी पाळण्यात होतो. त्यामुळे भाऊंशी संपर्क असणं किंवा भाऊंसोबत काम करणं हे तसं मला दुरापास्तच आहे. हे सगळं सांगण्यामागचा माझा एकच उद्देश आहे, Shivsena, बाळासाहेब आणि शिवसेनेची जडणघडण याबाबत बोलावं तर भाऊंनीच.
प्रकाश अकोलकर किंवा इतरही अनेक ज्येष्ठ पत्रकार आहेत ज्यांनी शिवसेनेवर बरीच अभ्यासपूर्ण पुस्तकं लिहिली आहेत. त्यांचा शिवसेनेबाबतचा अभ्यास दांडगा आहे, पण तो अभ्यास आहे. Shivsena अंतर्बाह्य अनुभवणं आणि अभ्यासणं यात जमीन आसमानाचा फरक आहे. जमीन आसमानाचा फरक आहे मित्र. भाऊंनी Shivsena अनुभवली आहे, शिवसेनेचा उदय पाहिला आहे, पडझड पाहिली आहे, बाळासाहेबांचा आणि त्यांच्या शिलेदारांचा संघर्ष पाहिला आहे. त्यामुळे भाऊंच्या विश्लेषणात अधिकारवाणी आहे, डेप्थ आहे. पण मी पाहतोय गेले काही दिवस बरेच नवखे पत्रकार जणू काही शिवसेनेवर पी एच डी केली आहे या थाटात विश्लेषण करत असतात. असो, माझा आजचा मुद्दा थोडासा वेगळाच आहे. मी मागेसुद्धा शिवसेनेच्या सध्याच्या स्थितीवर एक विश्लेषण केलं होतं, कुठे नेऊन ठेवली आहे Shivsena बाळासाहेबांची, या नावाने तो व्हिडिओ माझ्या चॅनलवर उपलब्ध आहे. त्यात माझा आणि शिवसेनेचा कसा संबंध आहे हे सुद्धा मी स्पष्ट केलं होतं. मी एका Shivsena आमदारांचा दहा वर्ष पी ए म्हणून काम केलेलं आहे हे सुद्धा मी त्यात सांगितलं होतं. या दहा वर्षात मी अनुभवलेली Shivsena या पक्षाचं अंतर्गत राजकारण, शिस्त, व्यवस्थापन, निवडणुका लढवण्याचं तंत्र याबद्दल मी यापूर्वी अनेकदा लिहिलेलं आहे. व्हिडिओ नाही केला आहे पण मी बऱ्याच दैनिकात लिहिलेलं आहे या विषयावर. या कालखंडात मी रामदास भाईंनाही जवळून पाहिलं. त्यांची काम करण्याची पद्धत, त्यांच्या नावातल्या भाई या शब्दातला दरारासुद्धा अनुभवलेला. मी गोरेगावचे आमदार नंदकुमार काळे यांचा पी ए होतो, त्यामुळे उपनगरातल्या सगळ्या शिवसेनेच्या आमदारांशी माझा थेट परिचय होता. आंबोलीचे शांताराम आमरे, पार्ल्याचे गुरुनाथ देसाई हे तर माझ्याशी त्यांच्या लहान भावाप्रमाणेच वागायचे. वांद्र्याचे आमदार श्रीकांत सरमळकर यांच्याशी माझा चांगला परिचय होता. आमचे साहेब म्हणजे नंदकुमार काळे हे Shivsena विधिमंडळ पक्षाचे प्रतोद होते, त्यामुळे सेनेच्या सगळ्याच आमदारांचा आमच्या साहेबांशी आणि अपरिहार्यपणे माझ्याशी संबंध यायचाच. अनेकदा काही कामानिमित्त मी वांद्र्याला सरमळकर साहेबांच्या कार्यालयात जायचो. Anil Parab म्हणे सरमळकरांचे कार्यकर्ते होते, पण मी एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव या कालखंडात अनिल परबांना कधी तिथं पाहिलेलं नाही किंवा एखाद्या महत्त्वाच्या कामात त्यांचं नाव घेतलं गेलेलं ऐकलं देखील नाही. मग आज शिवसेनेत Anil Parab हे दरबारी चाणक्य या स्तरापर्यंत कधी गेले, कसे गेले हे शोधून काढलं पाहिजे असं मला बऱ्याचदा वाटतं. त्यावर माझं काम सुरूच आहे. ठोस माहिती गोळा झाली की त्यावरही एक विवेचन मी नक्की करणार आहे. तर आपण रामदासभाईंबद्दल बोलत होतो. रामदासभाई हे कोकणातल्या खेड मतदारसंघातून सलग चार वेळा निवडून आलेले असले तरी मुंबईतलं त्यांचं वास्तव्य कांदिवलीत असायचं. त्यांच्या घरी माझं कामानिमित्त येणं जाणं व्हायचं. रामदासभाईंनी पत्रकार परिषद घेतली आणि Anil Parab यांचं वस्त्रहरण केलं. त्यानंतर त्यांच्यावर जो एक आरोप सातत्याने केला जातोय तो म्हणजे नारायण राणेंनी जेव्हा सेना सोडली तेव्हा त्यांच्यासोबत रामदास कदमही Shivsena सोडून चालले होते. खरं तर या आरोपाबाबत माझ्या मनात शंका यासाठी येते की नारायण राणेंनी जेव्हा सेना सोडायचा निर्णय घेतला तेव्हा त्यांनी काँग्रेसमध्ये जाताना त्यांच्यासोबतचं संख्याबळ दाखवायला सेनेच्या किमान वीस ते पंचवीस आमदारांना फोडण्याचा प्रयत्न केला होता. जे आमदार आणि माजी आमदार राणेंसोबत गेले त्यात आमचे साहेब नंदकुमार काळे हे देखील होते. काळेसाहेबांचे आणि राणेंचे अगदी जवळचे संबंध. राणेंसोबत कोण कोण जाणार याची एक यादी त्यावेळी आमच्या साहेबांच्या खिशात होती. शिवडीचे आमदार कालिदास कोळंबकर, पुण्याचे विनायक निम्हण, भांडूपचे श्याम सावंत, ते प्राध्यापक सुरेश नवले, विजय वडेट्टीवार असे जवळपास बारा एक आमदार होते जे राणेंसोबत काँग्रेसवासी होणार होते. गोरेगावात Shivsena नेते सुभाष देसाईंसाठी जागा खाली करून दिल्यानंतर स्थानिक आणि पक्षीय राजकारणात अडगळीत पडल्यासारखे झालेले दोन टर्म आमदार असलेले नंदकुमार काळे नाराजच होते. ते गेले राणेंसोबत. पण रामदासभाई नाराज आहेत किंवा त्यांचं या त्या यादीत नाव आहे असा उल्लेख मी तरी त्या दरम्यान ऐकला किंवा पाहिलेला नाही. उलट राणे Shivsena सोडून गेले आणि त्यांनी नंतर जिथे जमेल तिथे त्यांची ताकद दाखवायला सुरुवात केली तेव्हा त्यांना अंगावर घ्यायला एकही नेता, शिवसेनेचा एकही नेता पुढे सरसावलेला नसताना Ramdas Kadam हे एकटेच नारायण राणेंना भिडताना दिसत होते. कणकवलीत निवडणूक लागली तेव्हा सेनेच्या नाड्या आवळल्या गेल्या होत्या. राणेंचे कार्यकर्ते आणि चेंबूरमधले गुंड तिथल्या सामान्य शिवसैनिकांना धमकावत होते. कोणी आवाज केला तर त्याला चोप चोप चोपत होते. राणेंच्या विरोधात उभ्या असलेल्या परशुराम उपरकरांचा प्रचार कसा करायचा हा सेनेसमोर मोठा प्रश्न त्यावेळेला उभा ठाकला होता. हे सगळं होत असताना या प्रचारात राज ठाकरेंना डावलून खुद्द बाळासाहेबांना त्यांची प्रकृती ठीक नसतानाही तिथे जाऊन सभा घ्यायला कोणी भाग पाडलं होतं हा प्रश्न आज सोळा वर्षांनंतरही अनुत्तरित आहे. कणकवलीत सहज जिंकून आलेले नारायण राणे त्यानंतर सेनेवर, Uddhav ठाकरेंवर नको नको ते आरोप करायचे. त्यावेळेस हे रामदास कदमच होते जे त्यांना त्याच भाषेत उत्तरं द्यायचे. जीवावर उदार होत Ramdas Kadam त्यावेळी उद्धव ठाकरेंच्या गाडीत पुढच्या सीटवर बसत जमावाला सामोरे जायचे. या सगळ्यांचं बक्षीस रामदास कदमांना मिळालं नाही असं नाही. त्यांना दोन हजार पाच साली पक्षानं राणेंच्या जागी विरोधी पक्षनेता बनवलं. आज जसं काही लोक म्हणतात तसं Ramdas Kadam हे जरी धुतल्या तांदळासारखे नसले तरी त्यांनी Shivsena नावाच्या पक्षाच्या उभारणीपासून जे दिलेलं योगदान आहे ते नाकारता येण्या इतकं छोटं नक्कीच नाही. त्या तुलनेत Anil Parab यांच्याही योगदानाचा एकदा आढावा घेणं गरजेचं आहे, लवकर घेणं गरजेचं आहे. दुसरा मुद्दा, या परबांसोबत आज रामदासभाई ज्यांच्याबद्दल तक्रार करतायत ते एकोणीसशे नव्वदपासून दोन हजार नऊपर्यंत सलग पाच वेळा आमदार असलेले सूर्यकांत दळवी हे नेमके दोन हजार चौदाला पराभूत का झाले त्यामागचं कारण सांगतो. या माणसाने दापोली, मंडणगड, देवारे, वेळास या भागात काय काम केलं, किती विकास केला हे तुम्ही दुर्बीण घेऊन शोधायला गेलात ना तरी तुम्हाला सापडणार नाही.
त्यांना हरवणारा जो संजय कदम तो आधी शिवसेनेत होता, तो राष्ट्रवादीत गेला. निवडणुकीच्या आधी त्यांनी बरीच चांगली कामं केली, जोर लावला आणि जिंकून आला. त्यानंतर पराभूत दळवींनी, सूर्यकांत दळवींनी पाच वर्ष मतदारसंघात तोंडच दाखवलं नाही. उलट ते तटकरेंच्या सोबत, भाजपच्या नेत्यांसोबत छोट्या छोट्या ॲडजस्टमेंट करत फिरत राहिले. मातोश्रीवर बसलेल्या हायकमांडला हे दिसत नसेल का? असो, दोन हजार एकोणीसला रामदास कदमांनी या मतदारसंघाची आपल्या मुलासाठी योगेशसाठी चाचपणी केली. जुन्या कार्यकर्त्यांना एकत्र केलं, गावकऱ्यांची नाराजी दूर केली, हट्टाने मागून घेतली आणि ही जागा जिंकून आणली. इथल्या कोकणी कुणबी मतदारांनी योगेश कदम या नवख्या पोराला नाही तर रामदासभाईंच्या शब्दाला मान देत मतदान केलं. खरं तर संजय कदम हे आमदार झाल्यानंतर त्यांनी दापोली मतदारसंघातल्या अनेक गावागावांमध्ये रस्ते, पाणी, वीज यासारख्या सोयी उपलब्ध करून दिल्या होत्या. पण त्यांच्या कामांपेक्षा शिवसेनेचा परंपरागत मतदार रामदास कदमांच्या आवाहनाला मान देत परत सेनेकडे वळले आणि ही जागा पुन्हा शिवसेनेने जिंकली. मधल्या काळात सूर्यकांत दळवी आणि संजय कदम हे जे शत्रू होते ते एकमेकांचे मित्र बनले. त्यांच्या मदतीला खासदार सुनील तटकरे होतेच. आता शिवसेनेचे अनिल परबही आलेले आहेत असं म्हणतात. Ramdas Kadam जसं म्हणतायत तसं शिवसेनेला संपवण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शिवसेनेतल्याच घरभेद्यांकडून करून घेत असेल तर त्याविरोधात आवाज उठवणं हे बाळासाहेबांच्या शिवसैनिकांचं कर्तव्य आहे. हे कर्तव्य पार पाडताना कदमांनी अनिल परबांच्या विरोधात केलेल्या तक्रारी असोत किंवा त्यांच्या अनधिकृत बांधकामांबद्दल किरीट सोमय्यांना पुरवलेली माहिती असो, रामदासभाईंचं हे कृत्य पक्षविरोधी कसं ठरतं हा त्यांनीच विचारलेला प्रश्नही मग योग्य ठरतो. राष्ट्रवादी ज्या वेगाने आणि पद्धतशीरपणे शिवसेनेला पोखरते त्याकडे शिवसेनेचे सुप्रीमो का दुर्लक्ष करतायत हा सुद्धा संशोधनाचा विषय आहे. आपल्या डोळ्यादेखत आपला पक्ष संपवण्याचं कारस्थान सुरू आहे ते दिसत असताना त्याकडे दुर्लक्ष करणाऱ्यांना काय म्हणायचं? जे तक्रारी करतात त्यांच्या तक्रारी अनिल परबांकडे फॉरवर्ड केल्या जातात आणि Anil Parab पुढचं सगळं ठरवतात, हे मात्र मला अजिबात खरं वाटत नाही. कारण Uddhav Thackeray हे जरी वरवर दाखवत असले तरी ते एवढे काही अननुभवी नाहीत. ते एक श्रूड पॉलिटिशियन आहेत. त्यांना मुख्यमंत्री बनायचं होतं ते बनले. सगळी तत्त्व नीतिमूल्य खुंटीवर टाकायला लागली तरी चालेल, पण मला मुख्यमंत्री बनायचं. भारतीय जनता पक्षाला जर एवढी गुर्मी असेल तर ती मी उतरवणारच, मग त्यासाठी ज्या काही तडजोडी करायच्या त्या करीन, पण भाजपला सत्तेबाहेर ठेवूनच दाखवेन. या सगळ्या अहमभावनेच्या भरात घडलेल्या गोष्टींमुळे जे दोन पक्ष येत्या काही वर्षात महाराष्ट्राच्या राजकारणातून नामशेष झाले असते त्या दोन्ही पक्षांना कळत नकळत शिवसेनेनं नवसंजीवनी दिलेली आहे. राष्ट्रवादीने तर याचा फायदा उचलत स्वतःचा पक्ष कसा मोठा होईल यासाठी नुसते प्रयत्नच नाही तर Shivsena पोखरायला सुरुवात केली. शिवसेनेच्या पाठीशी उभं राहण्याचं नुसतं नाटक करून शरद पवार आणि त्यांच्या चेलेचपाट्यांनी महाराष्ट्रात जिथे जिथे Shivsena मजबूत होती त्या ठिकाणी आपले जे सी बी लावले.
आज यांच्या नादाला लागून सेनेनं विधान परिषदेतल्या आपल्या दोन जागा गमावल्या आहेत. मागच्या निवडणुकांमध्ये काही नगरपरिषदा गमावल्या, तर येत्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकींमध्ये राष्ट्रवादी जागा वाटपात फिफ्टी फिफ्टी वाटा मागणार असं चित्र दिसतंय. मुंबई, ठाणे आणि कोकण हे शिवसेनेचे बालेकिल्ले हळूहळू राष्ट्रवादी खिळखिळे करत आहेत. या सगळ्या स्थितीकडे पाहून अनेक ज्येष्ठ शिवसैनिक ज्यांनी पक्षासाठी नव्हे तर Shivsena नावाच्या संघटनेसाठी आपल्या रक्ताचं पाणी केलं, त्यांच्या डोळ्यात आज आसवं दाटलेली आहे. मुंबईपुरतंच बोलायचं तर रामदास कदमांपेक्षाही सिनियर असलेले लीलाधर डाके साहेबांसारखे Shivsena नेते फक्त नावाला नेते आहेत, त्यांना कोणी विचारत नाही. मनोहर जोशी, सुधीर जोशी हे प्रकृतीच्या कारणांमुळे कार्यरत नाहीत. तर अनंत गीते, चंद्रकांत खैरे, आढळराव पाटील यांच्यासारखे माजी खासदार त्यांच्यावर झालेल्या अन्यायाबाबत दाद कुणाकडे मागायची या विवंचनेत आहेत. सेनेचे पक्षप्रमुख Uddhav Thackeray जरी असले तरी पक्ष कोणीतरी परब नावाचा अरब चालवतोय असं विनोदाने म्हटलं जात आहे. एवढंच काय, शिवसेनेचे पक्षप्रमुख नेमके कोण असा प्रश्न आता उघडपणे विचारला जातोय. रामदासभाईंनी व्यक्त केलेली कळकळ जर उद्धव ठाकरेंच्या मनाला भिडली तर त्यांनी Shivsena विकायला निघालेल्या त्या पवार समर्थक नेत्यांच्या हातातली सूत्र तातडीनं काढून घेत स्वतः हा पक्ष चालवायला हवा. पण जर Shivsena हळूहळू राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये विसर्जित करण्याचाच पक्षप्रमुखांचा मानस असेल तर सामान्य शिवसैनिकांनो उगाच या सगळ्या परिस्थितीवर आसवं गाळत बसू नका. बाळासाहेब ठाकरे नावाचा वाघ गेला त्याच दिवशी तुमची Shivsena संपली असं समजा. आता लबाड लांडग्यांचं राज्य आले. ही चिऊ काऊची सेना मराठी माणसाला न्याय देऊ शकत नाही हे लक्षात घ्या आणि आपल्या कामाला लागा. आता इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या. पाहत राहा आकार digi nine. धन्यवाद, नमस्कार.